मुंब्रा परिसरातील शेकडो प्रमुख कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेश प्रवक्ते, ठाणे व पालघर समन्वयक, ठाणे जिल्हाध्यक्ष आनंद परांजपे व महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस तथा अल्पसंख्याक विभागाचे निरीक्षक नजीब मुल्ला यांच्या नेतृत्वाखाली माजी नगरसेवक राजू अन्सारी, विश्वनाथ भगत, अजीज शेख यांच्या पुढाकाराने राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलाय. या जाहीर प्रवेशामुळे आमदार जितेंद्र आव्हाड यांना जोरदार धक्का बसलाय. या कार्यकर्त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेशाचं स्वागत करताना राष्ट्रवादीबरोबर पुन्हा जोडले गेले, त्याचा आनंद व अभिमान असल्याची प्रतिक्रिया प्रदेश प्रवक्ते आनंद परांजपे यांनी दिली आहे. तर मुंब्र्यातील कार्यकर्त्यांच्या फिरसे आझादीचं स्वागत करत असल्याचं प्रदेश सरचिटणीस नजीब मुल्ला यांनी म्हटलंय. राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष व महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी 2 जुलै रोजी वेगळी राजकीय भूमिका घेतल्यावर मी व नजीबभाई यांनी अजितदादांबरोबर राहण्याचा निर्णय घेतला. मुंब्र्यातील शेकडो कार्यकर्त्यांनी विकासाच्या मुद्द्यावर पुन्हा राष्ट्रवादीबरोबर जोडण्याचा घेतलेल्या निर्णयाचा आनंद व अभिमान वाटतो. मुंब्र्यातील लोकांना आता पाणी, वीज, कचरा, साफसफाईवरून कोणी त्रास देणार नाही. विचारधारा व सेवा यांच्यावर आधारित मुंब्र्यात पुन्हा राष्ट्रवादीची संघटनात्मक ताकद उभी करू. लवकरच मोठा मेळावा घेऊन मुंब्र्यात शक्ती प्रदर्शन करू, असे मत प्रदेश प्रवक्ते आनंद परांजपे यांनी व्यक्त केलं आहे. तर नवीन वर्षात दादागिरीला प्रेमाच्या संदेशानं उत्तर देऊ आणि मुंब्र्यातील प्रश्नांच्या सोडवणुकीसाठी मी खिदमतगार असून मला एक कॉल करा, व्हॉट्सअप मेसेज करा, प्रश्न तत्काळ सुटलेला असेल. मुंब्र्यातील कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केल्यानं त्यांच्या या फिरसे आझादीचं स्वागत करतो, अशी प्रतिक्रिया प्रदेश सरचिटणीस नजीब मुल्ला यांनी दिली आहे.
आज मुंब्र्यातलं अमृतनगर विभाग असेल, येथील अनेक मुसलमान माझ्या सहकार्यांनी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश घेतला. या प्रसंगी उपस्थित राष्ट्रवादीचे प्रदेश सरचिटणीस, राष्ट्रवादीचे महापालिकेतील अनेक वर्ष ज्यांनी नेतृत्व केलं ते नजीबजी मुल्ला, मुंब्र्यातनं अनेक वर्ष ज्यांनी मुंब्र्याच्या लोकांची सेवा केली नगरसेवक म्हणून ते राजू अन्सारी असतील, विशू भगत असतील, त्याच्यानंतर राजेश बाटा असेल, आमचा वसीम सय्यद असेल आणि सगळेच आज अनेक वर्षापासून जी खतखत तिथे लोकांमध्ये होते की केवळ डॉक्टर जितेंद्र आव्हाडांनी घोषणा दिल्या, सोच बदलो मुंब्रा बदलेगी, आणि जरा तुम्ही त्यांच्या मनाविरुद्ध काम केलं की तुमचं पाणी बंद करणार, तुमचे लाईट बंद करणार, तुमच्या सोसायटीचा कचरा उचलणार नाही. आणि त्या त्रासाला कंटाळून आज ही सगळी म्हणजे ही जुनी सगळी 2009ला ज्यावेळेला पहिल्यांदा ते निवडून आले त्यावेळेला यातले बहुतांश लोकांच्या परिश्रमामुळे ते विजयी झाले आणि कालांतराने हेच सच्चे कार्यकर्ते राष्ट्रवादीतनं बाजूला पडले गेले होते, फेकले गेले होते. आज नजीब मुल्ला यांच्या पुढाकाराने सगळे पुन्हा ती टीम जुनी जोडलेली आहे आणि खरी राष्ट्रवादी, मुंब्र्याच्या लोकांचा विकास करणारी, सेवा करणारी राष्ट्रवादीची टीम आम्ही पुन्हा उभी करत आहोत. मी आज ज्यांनी ज्यांनी प्रवेश घेतला, प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आम्ही केवळ प्रमुख लोकांचा प्रवेश घेतला. एक मोठा कार्यक्रम आम्ही मुंब्र्यामध्ये लवकरच याचं आयोजन करणार आहोत. आणि मी खास करून अजीज बाटा असेल, राजू असेल, विशू असेल, वसीमभाई असेल, सगळ्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो की जुनी लोकं जी खऱ्या अर्थाने राष्ट्रवादीला मानणारी, राष्ट्रवादीचं विचारधारा घेऊन चालणारी, केवळ जे कॉन्ट्रॅक्टर आहेत, जे लोभापोटी पक्षामध्ये म्हणजे जी गर्दी झाली होती ना आणि सच्चा कार्यकर्ता बाहेर फेकला गेला होता, आज ही मूळ राष्ट्रवादीचे सच्चे कार्यकर्ते पुन्हा आमच्याशी जोडले गेलेत, याचा मला अध्यक्ष नात्याने खूप अभिमान आहे आणि आनंद आहे.
सर्वप्रथम आपली परवानगी घेऊन हिंदीत बोलतो. माझ्याकडे आज प्रवेश केलेले माझे सर्व कौसा मुंब्र्यातले बंधूंना थोडासा समजायला. आज बहुत खुशी की बात है कि अजीज़ बाटा, कार्याध्यक्ष, कलवा मुंब्रा विधानसभा, उनकी मेहनतों से, राजू भाई, विशु भाई, वसीम भाई और सभी उनके दीगर साथियों की कोशिशों की वजह से आज बड़ी तादाद में फिर से जुड़ने के लिए अमृतनगर, शादी महल रोड, वहाँ वो पट्टे की तरफ से सभी राष्ट्रवादी में जुड़ने के लिए नौजवान और बुजुर्ग साथी आज आए हुए हैं. अरसों के बाद मिले और एक चीज़ सामने मिली कि 2009 में जो मेरे से कंधा से कंधा लगा के जितेंद्र आव्हाड को जिताने के लिए जो साथी एक टीम थी, वह टीम फिर से हमारे साथ जुड़ रही है. एक ही चीज़ वहाँ की आवाम का कहना है, जुल्म से आज़ादी, ढोंगी पने से आज़ादी, एक्टिंग से आज़ादी, बयानों से आज़ादी, नाटकों से आज़ादी, रास्ते पे उतरने और मोर्चे और जुल्म सहने से आज़ादी. ये आज़ादी के तहत ये सब आए हुए हैं. एक नया प्रवाह अजीत दादा के नेतृत्व में हो रहा है. मैं शुक्रगुजार हूँ दादा का कि जो आपने फैसला लिया, उससे हमको तो बड़ी आज़ादी मिली है कि जिससे हम अपने तरीके से आवाम की खिदमत करने के लिए लोगों को जोड़ सके और लोग भी और साथ में जुड़ सके.